Nashik जिल्ह्यातील इगतपुरी तालुक्यातील मौजे सांजे गावातील गट नंबर सातशे एकोणतीस ही जमीन वडिलोपार्जित एकत्रित कुटुंबाची असून आजही अमोल वाघचौरे, रमेश वाघचौरे कुटुंबियांच्या ताब्यात आहे. मात्र अमोल व रमेश वाघचौरे यांच्या नात्यातील गौबाई येसू पवार यांनी दोन्ही वाघचौरे कुटुंबियांना विश्वासात न घेता पावणे तीन एकर जमीन परस्पर अनिल भगवान गोवर्धने यांना विक्री केली. गौबाई पवार यांच्या थोरल्या बहिणीचे वारसदार जनार्दन जगताप व इतरांचा दावा कोर्टात दाखल असताना हा व्यवहार झाला हे विशेष. तसेच वाघचौरे कुटुंबियांच्या ताब्यात कसत असतानाही त्यांनाही विश्वासात न घेता हा व्यवहार करण्यात आल्याने वाघचौरे कुटुंबियांनी कोर्टात दावा दाखल केला असून हा सर्व वाद न्यायप्रविष्ट असतानाच जुलै दोन हजार चोवीसमध्ये जमिनीचा ताबा घेण्याचा प्रयत्न केला. त्यावेळीही वाघचौरे कुटुंबियांनी विरोध केला. दरम्यान वाघचौरे कुटुंबियांनी या शेतात लावलेले मुगाचे पीक पाच मार्चला अनिल गोवर्धने यांनी ट्रॅक्टरने उद्ध्वस्त केले. भूमी अभिलेख, पोलीस अधीक्षक तसेच वाडीवऱ्हे पोलीस ठाण्यात जमिनीचा वाद न्यायप्रविष्ट असून कुठलीही मोजणी करू नये अशी तक्रार केली असतानाही त्यानंतर आज दिनांक सात मार्च रोजी पुन्हा जमिनीची मोजणी करण्यासाठी शासकीय अधिकारी आणत जबरदस्तीने जमीन ताब्यात घेण्याच्या या प्रक्रियेला न्यायालयाचा निकाल आल्याशिवाय मोजणी करण्यास मनाई केल्याचे अमोल वाघचौरे यांनी यावेळी सांगितले आहे. यावेळी मंदाबाई वाघचौरे, भाऊसाहेब वाघचौरे, रोहित वाघचौरे, कुंदा वाघचौरे, अलका भवर, अलका वाघचौरे आदी वाघचौरे कुटुंबीय उपस्थित होते.
आज अ, रोजी दिनांक सात अ, सात मार्च दोन हजार पंचवीस रोजी अनिल गोवर्धने याने भूविकास अधिकाऱ्याकडून अधिकारी आणून इथं जोर जबरदस्तीने कब्जा घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. सबब इथं दिवाणी दावे चालू असताना देखील इथं त्यांनी जे आहे अ, जे सामान लागतं जो, अ, कब्जा घेण्यासाठी त्याच्यामध्ये पोल आलं, त्याच्यानंतर तारी आल्या, हे सर्व इथं जागेवर अवेलेबल करून त्यांनी जोर जबरदस्तीने कब्जा घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यासाठी आम्ही सर्वांनी विरोध करून त्यांना अ, रवाना केलेला आहे. तरी पण आणि आमचे जे लागलेले बोर्ड आहे जमिनीवर, आम्ही दिवाणी दाव्याचा जो आहे केलेला, तर त्याच्यावर देखील ते सतत बोर्ड चोरीचे काहीतरी इथं वे- अयोग्य प्रकार करण्याचे कामं चालू असतात, तर त्याचा सुद्धा तुम्ही दखल घेण्यात या.
तुम्ही बोला ना एखादा शब्द.
मी अमोल भीमराव वाघचौरे आणि हे माझी पूर्ण फॅमिली आहे. तर इथं आज आम्ही अ, यासाठी जमलेलो आहे की इथं ही जी जमीन आहे गट नंबर सातशे एकोणतीस मौजे सांजेगाव येथे एकत्र कुटुंब करता म्हणून तिथे एका गौबाई येसू पवार यांचं नाव लागण्यात आलेलं आहे आणि त्या व्यक्तीने ही अ, नवीन अविभाज्य शर्तीची जमीन असूनही आमच्या कोणाची संमती न घेता ती जमीन परस्पर अनिल भगवान गोवर्धने यास विक्रीस का विक्रीस केलेली आहे. त्या संदर्भात आम्ही दावे पण दाखल केलेले आहे. दावा नंबर बासष्ट ऑब्लिक दोन हजार चोवीस मौजे अ, इगतपुरी येथे सिनियर डिव्हिजन येथे चालू आहे. त्याचप्रमाणे दावा नंबर एकशे अकरा ऑब्लिक दोन हजार बावीस हाही इगतपुरी इथे चालू आहे. दोन्ही दावे चालू असताना सबब जागेवर मोजणी येते, यासाठी भूमापन अधिकारी यांनाही आम्ही अर्ज दिलेले आहे, पोलीस अधीक्षक यांनाही अर्ज दिलेले आहे, वाडीवरे पोलीस स्टेशन यांनाही अर्ज दिलेले आहेत. तरी पण ह्या जागेविषयी आमचा जोपर्यंत दावा दाखल आहे त्याचा काही निकाल लागत नाही. त्या न निकाल लागल्यानंतर काय योग्य ती कारवाई दिवाणी न्यायालयातून उचित ती कारवाई झाल्यानंतर काय असेल त्या दाव्याशी रिलेटेड आम्ही पुढे र करणार आहात. तरी पण ह्या जमिनीमध्ये आजही आमचा कब्जा व भोगवाट आहे. आजही म्हणजे आम्ही जवळ पाच पिढ्यांपासून ही जमीन करून खातो आहे. आत्ताही आम्ही जमिनीत मूग लावलेले होते, परंतु अनिल गोवर्धने यांनी मुगामध्ये ट्रॅक्टर लावून ते मूग आमचं पीक जे आहे ते नष्ट केलेलं आहे आणि याची सबब आम्ही पोलीस स्टेशन वाडीवर येथे तक्रार देखील केलेली आहे. तर याचीही नुकसान भरपाई आम्हाला मिळण्यात यावी. तरी आता ह्या संदर्भात जो दावा चालू आहे याच्याविषयी शासनाने योग्य ती.